सध्या सर्वत्र शेतकरी शेतीसोबत आंतरपीक म्हणून अनेक पिकं घेतात आणि यातच हिंगोली शहराच्या भांडेगाव परिसरात शेतकरी चंदन शेतीकडे वळलेत. शेतकऱ्यांनी संत्र्याच्या बागेत आंतरपीक म्हणून चंदनाची झाडं लावली आहेत. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसात झालेल्या अवकाळी पावसामुळे आंब्याचं मोठं नुकसान झालंय. जिल्हा प्रशासनानं पंचनामा करून आर्थिक मदत जाहीर करण्याची मागणी आंबा उत्पादक शेतकरी करतायत. येत्या काही दिवसात आंबा बाजारामध्ये दाखल होणार असताना शेतकऱ्यांना या वादळ वाऱ्याचा मोठा फटका सहन करावा लागतोय. Pune जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांची आधीच वाढतं तापमान आणि अवकाळीच्या पावसानं डोकेदुखी वाढवली आहे. त्यात आता मजूर टंचाई झाली आहे, त्यामुळे कांदा काढणी रखडली आहे. दुसरीकडे अवकाळी पावसानं कांद्याच्या गाभ्यामध्ये जाऊन पाणी हा कांदा लवकरच खराब होईल या चिंतेने शेतकरी सध्या हैराण आहे. सावंतवाडी तालुक्यातील बांदा शहर आणि परिसरामध्ये चक्रीवादळासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. याच्यामध्ये जोरदार वाऱ्यानं शहरात तसंच अनेक ठिकाणी झाडं उन्मळून रस्त्यावर कोसळली. काही काळ शहरातील वीज पुरवठा सुद्धा खंडित झाला होता. काही प्रमाणात केळी आणि काजू झाडं मोडून पडली, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. लातूर जिल्ह्यामध्ये हमीभावाकडे झेपावणारा सोयाबीन दर गडगडल्याचं पाहायला मिळालं. हमीभाव केंद्रांना टाळं लागल्यानंतर जवळपास पावणे दोन महिन्यांनंतर बाजारपेठेत सोयाबीनचा भाव चार हजार सहाशे रुपयांपर्यंत पोहोचला होता आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा उंचावलेल्या होत्या. जळगाव जिल्हा आणि परिसरात कलिंगडाची आवक घटली आहे, त्यामुळे आवक कमी असल्यानं दर टिकून असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान दर्जेदार कलिंगडाला प्रति किलो आठ ते दहा रुपये दर मिळताना पाहतोय पाहायला मिळतोय. सरकारनं किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत हरभरा आणि रब्बी धान खरेदी करण्याचा निर्णय घेतला. दोन्ही धान्यांच्या विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणीला सुरुवात झाली आहे. खरेदी केंद्रांवर रब्बी धानाची खरेदी दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल तर हरभऱ्याची खरेदी पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दरानं केली जाणार आहे. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यामध्ये शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीला फाटा दिला आणि वीस एकरात भाजीपाल्याची शेती केली. कमी पाण्यात वर्षभर घेता येणाऱ्या भाजीपाल्याच्या नगदी पिकाकडे शेतकऱ्यांना लक्ष वेधलं आणि लाखो रुपयांचा नफा त्याच्यातून कमावलाय. सोलापुरात व्यापाऱ्यांकडून कमी दरात खरेदी होत असल्यानं शेतकऱ्यांकडून थेट रस्त्यावर उतरून खरबूज विक्री करण्यात येते. गावरान खरबुजाची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना यंदा दर कोसळल्याचा फटका बसलाय. देशातील कापसाचं उत्पादन साठ लाख गाठीवर करावं लागत असल्यामुळे कापूस आयात करावी लागते आणि या पार्श्वभूमीवर उत्पादन वाढीसाठी केंद्र शासनानं कापूस तंत्रज्ञान मिशन सुरू केलं. राज्यातील Akola, परभणी आणि राहुरी कृषी विद्यापीठात याच्यावर संशोधन केलं जाणार आहे.
जालन्याच्या घनसावंगी तालुक्यामध्ये कांदा लागवड वाढली आहे, पण यंदा मधमाशांच्या संख्येत घट झाल्यामुळे परागीकरणाच्या प्रक्रियेमध्ये अडथळे निर्माण होत आहेत. कांदा बियाणं उत्पादनात घट होण्याची शक्यता त्यामुळे शेतकरी वर्तवतात. राज्यातील चौदा साखर कारखान्यांच्या दैनिक ऊस गाळप क्षमता वाढीचे प्रस्ताव राज्य सरकारने केंद्राकडे पाठवले. त्यावर केंद्राच्या अन्न नागरी पुरवठा विभागानं ऊसाची उपलब्धता आणि गाळपाविषयी माहितीची विचारणा केली. या प्रस्तावाला मंजुरी मिळण्याची प्रतीक्षा आहे.